नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नामपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुले आणि मुलींच्या शाळेत सुमारे साडेपाचशेहून अधिक सर्वसामान्य कुटुंबातील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना येथील बाजार समितीचे माजी सभापती तथा बळीराजा आत्मसन्मान फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब अहिरे यांच्याकडून शालेय साहित्य नुकतेच वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी नामपूरचे माजी सरपंच शिक्षणप्रेमी शिवाजी सावंत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बच्छाव, मुलींच्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रवीण सावंत, केंद्रप्रमुख अरुण वाघ, मोसम प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश खरोटे, पंकज वाघ, कैलास साळुंखे, सामाजिक कार्यकर्ते जिभाऊ कोर, गणेश धोंडगे, मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र वाघ, मुलींच्या शाळेच्या मुख्याध्यापिका बेबी पाटील यांसह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी शाळेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बागलाण प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे संचालक प्रशांत बैरागी यांनी यावेळी प्रास्ताविक केले. भाऊसाहेब अहिरे यांच्या हस्ते माजी सरपंच शिवाजी सावंत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाऊसाहेब अहिरे म्हणाले की आजचा समाज शिक्षकांच्या विचारधारेवर उभा आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात गुणवत्तेच्या जोरावर येथील जिल्हा परिषदेच्या शाळांनी विकासाकडे वाटचाल सुरू केली असून शाळेचे शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्य आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार भाऊसाहेब अहिरे यांनी यावेळी काढले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार एक पेड माँ के नाम ह्या उपक्रमांतर्गत शाळेच्या आवारामध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपशिक्षक सुगंध भदाने, प्रशांत बैरागी, चंद्रभान देवरे, रेखा वाघ, उज्ज्वला अहिरे, लीना भांबरे, मीना बैरागी, अनुपमा सावंत, सुनंदा भांबरे, स्मिता बोरसे, आशा पाटील, सविता निकम, पावरा, सतीश देवरे, रवींद्र सूर्यवंशी, मयूर निकम आदींसह पालक, विद्यार्थी तसेच शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रशि प्रतिनिधी प्रशांत बैरागी, बागलाण. धन्यवाद.
आपण एखादी इमारत उभी करत असताना एखाद्या पुरोहितकडे जातो, त्या इमारतीचं काम निर्धोक आणि निर्धोक व्हावं म्हणून आपण त्यांना आमंत्रित करतो.
त्यांचा सत्कार करतो आणि त्यांच्या हस्ते पूजा अर्पण करतो. पण खरं तर हे शिक्षक वृंदावन जिवंत हाडामासाची इमारत उभी करताना त्यांचा कधीही सन्मान होत नाही आणि ही जिवंत हाडामासाची उद्याची पिढी घडवताना आखा उभा महाराष्ट्र, देश, तालुका, गाव, गाडा या सगळ्यात याचा समन्वय जर कोणी असेल तर या शिक्षक वृंदावन असेल. कारण की या देशाचं नेतृत्व करणारा किंवा गावगाड्याचं नेतृत्व करणारा इथून जर ती हाडामासाची बिल्डिंग तयार होते आणि जिवंत बिल्डिंग तयार करणारी ही माणसं तुम्हाला सुद्धा तेवढंच नतमस्तक होतं. कारण की मी आज जो उभा आहे, आज जे माझ्यात जे कर्तृत्व निर्माण झालेलं आहे, माझे शिक्षक तोरवणे गुरुजी म्हणून आहेत, आज ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी ते नेतृत्व करतायत आणि सगळ्यांना सामावून घेत आहेत. म्हणून शिक्षक हा पहिल्यांदा माझा आदर्श आहे. जरी माझं शिक्षण फार झालं नसेल परिस्थितीनुसार, पण ज्याप्रमाणे जितकं झालंय तितकं खूप सुंदरतेने मला या घडवण्यामागे शिक्षकांचा हातभार होता. परिस्थिती नाजूक होती, पण तो काळ असा होता की शिक्षकाच्या घरी सुद्धा जेवायला मिळायचं. खडू, पेन्सिल या सगळ्याच गोष्टी त्या शिक्षकाला आत्मविश्वास असायचा की माझा विद्यार्थी मी असा घडवतो. असो काही ना काही हा ऋण शिक्षकांचा असतो आणि ते नेतृत्व माझ्यात त्या तोरवणे गुरुजीच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. म्हणून शाळेतल्या खडू आणि पेन्सिलची किंमत काय असते, एका कागदाची किंमत काय असते हे मला तिथून आठवतंय. खरं सांगितलं बापू, मला चौथीपर्यंत पाटी मिळालेली नाही. वस्तुस्थिती आहे, माझ्या गावात जाऊन विचारा. मी दुसऱ्याच्या फुटक्या पाठीवर अभ्यास करणारा विद्यार्थी होतो. कर्तृत्वाने आणि कष्टाने निर्माण केलेली जी गोष्ट असते तिच्यात सगळ्यांचा सहभाग असतो. त्या कर्तृत्वाने उभं केलेलं कुठलंही वित्त असेल, धान्य असेल, हे त्याच्यात सगळ्यांचा वाटा असतो. आपण खळ्यात मळणी करत असताना जे काही दाणे पडलेले असतात ते फुल पाखरांचे असतात, हे कधीतरी आपण ध्यानात घेतलं पाहिजे. म्हणून जे दोन पैसे आपल्याला कष्टातून मिळाले त्याच्यात सुद्धा या गोरगरिबांचा अधिकार असतो आणि तो अधिकार शिकवणार नेतृत्व जर बघितलं या उभ्या महाराष्ट्रात, ते गाडगे महाराज असतील, असे अनेक गाडगे महाराजांची इस्टेट तरी काय होती, एक फुटकं गाडगं आणि एक फुटकं झाडू होता, पण उभ्या महाराष्ट्राला स्वच्छतेची श्रीमंती बार करणारे असं नेतृत्व होऊन गेलं. त्या कर्तृत्वाने आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे आणि पूर्ण.